ही छोटीशी पतंग आणि फिरकी डेकोरेशनसाठी ठेवली आहे. आणि हे आहेत तिळाचे लाडू आणि आहेत फुटाणे, हळदी कुंकू आणि हे आहे अत्तर हाताला लावायला. आणि हे माझं दुसरं हळदी कुंकू आहे, त्यामुळे दुसऱ्या हळदी कुंकाला हिरव्या बांगड्या देतात, तर या हिरव्या बांगड्या आहेत. तर इथे सर्व सेट करून ठेवलं आहे, म्हणजे नंतर घाई व्हायला नको. आणि आज जी साडी नेसणार आहे मी ती ही आहे. हा पूर्ण सेट व्हिडिओसाठी इथे म्हणजे हे करून ठेवलं होतं. व्हिडिओ झाला की लगेच रेडी व्हायला जायचं आहे. आणि हे हिरव्या बांगड्यांसोबत जे मी दुसरं देणार आहे ते आहेत या नथ आहेत छोट्या छोट्या, वेगवेगळी डिझाईन आहे. तुम्हाला मी ओपन करून दाखवते. आणि हे लाडू पॅक करून ठेवले आहेत, म्हणजे असंच कोणाला घेऊन जायला देऊ शकतो. आणि हे असंच डेकोरेशनला. आणि हे फूल, गुलाबाचे फूल अजून आले नाहीत, ते पण आहेत. आणि या पतंगी डेकोरेशनसाठी. आणि इथे पण असं डेकोरेशनसाठी पतंग लावले आहेत. चला आता मी आता रेडी होऊन येते आणि मग तुम्हाला दाखवते माझा लुक. आता इथे सुरुवात झाली आहे हळदी कुंकाला. ते आता भरेल बघ थोड्या वेळाने.
तरी पण मरेल. त्याला माझ्या मते तू टिकली मोठीच लावायला लागली.
आता तुमचा चष्मा मध्ये आला.
राहू.
आता
ना पाच झाला.
बोल तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. गोड गोड बोला.
मामीने बनवले असतील ना लाडू?
तिला पाव भाजायला.
अरे भाऊ आले
5 जणी हव्या होत्या, तुम्ही आलात टाइम.
नशीब टायमात झाला तुझा.
सचिनला फोन करून मलताला खाली उभा तुम्ही.
बघितलं का तू?
आणि मला पण
होय काय?
हां,
तू दिसतेस ना, आम्ही
खालच्या खाली गेला.
खाली उभा तुम्ही.
खालून तिथून का असं शोधत
नाही लावते.
मग खाली घरी फोन केला सचिनला, तो नंबर कोणता दे, नंबर नाही.
असा तोड इकडे असा होय, असा तोड उपडा असा तोड,
म्हणजे यशला फोन केला, तो म्हणजे सागर दादा नंबर आहे माझा.
हो.
असा असा.
शेजारी काय बोलते, मला यायचं आहे, हे घेऊन जावा.
धर हे फुलं घे.
नंबर तर मी फोन लागत नाही, म्हणजे फोन लागत नाही त्यांचा. अरे बाई,
काय इथे लागत फोन, रेंज नसते. हे बघा आता सौदी दीदीला केलंय, त्या माझ्या वहिनीला केलंय, लागत नाही.
मी तुम्ही फोन केला सचिनला, सचिनला फोन केला, यशला फोन केला. यश म्हणतो सागर दादा आहे ना, दादा नंबर माझा आहे.
ते बस झालं ऐक ना, एवढं नाही करत. आणि 10 वेळा
ती लेट येणार आहे.
आणि प्रेरणा.
ती ओके बोललेली पण काय माहिती नाही.
काय आहे ते?
फुलं
फोन कोणी केला होता?
कामाला लागलाय तू.
दुसरं.
प्राजक्ताकडे एक आहे मोबाईल. दोन दोन कसं धरणार? ए समर्थ.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
हा खेकडी आणले रे. अरे जिवंत आहेत वाटतं खेकडी.
वळवळत आहेत काय तुम्ही पण बघताय.
हे यांना लहान मोठे बांगडे दिसायचे.
तुम्ही आणलेली फुलं.
हा, आम्ही आणलं ते आम्हाला.
याला ती घे.
समर्थ, जर पोटे
हे इकडे भात बी चालला असतो. व्हिडिओ कर.
जर पोटे ಅಯ್ಯೋ ಇರ್ಲ ಅಂದ್ರು.
चौरंग कोणी दिलं चांगलं केलंय, चौरंग दिलं कोणतरी छोटं.
ही कविताने
चांगलं दिलं.
बाण बाण पावलं पण छान होतं सगळं.
मस्त आहे काय? अच्छा अच्छा, हा त्यांच्या
तुम्हाला बोलवलं देऊ नका तू पण ट्रे.
गेल्या वेळेस घेत दिला आता.
मग ठीक आहे ना, आता नाही बोलवलं तर आपण.
कोण कविता?
अगं बाजूच्या बिल्डिंग. आणि गेल्या वेळेस माहिती ना ते एकदम मस्त.
लास्ट टाइम कढई घेतलेली तिने.
अरे ते होतं अरे.
बाबा कढई
आणि स्वाती
येईन आता, तू जाता मला सांगा, मी येईन तुला भुवनेश्वरला जायचं असेल.
घेतलं, हे घेतलं तर ह्यावेळेस ट्रे घेतली.
कोणी?
फोटो काढते की व्हिडिओ काढते?
व्हिडिओ.
तिचा फोटोकडे लक्ष आहे म्हणते.
ती पण तशीच आहे, ती पण तशीच आहे.
हा, बघितलं आता.
ती रील बिल बनवण्यात मास्टर आहे ती. तू बनवलेस आहे हा, युट्यूब वर आलंय, बघितलं. तिचं युट्यूबचं चॅनल आहे, फॉलो करा.
काय सही आहे.
Lee Chi Ka Fun या दोघींचा फन आहे.
काय अगं, ते समोसा पण नाही खाल्ला.
अरे, त्याला जेवण भेटत नाही घरी?
ती बोलले तर जेवायला.
हो, पण जेवण जेवण काय करतात ते? जेवण मिळत नाही, ते जेवण जेवण जेवण
समोसा दिला, हिने नाही खाल्ला. मी बोलली,
नाही, मला रात्रीचं जास्त नाही जात.
मग नाही, उपाशी राहायची नाही.
चॉकलेट खाऊन.
काय नाही रे, नाही रेडी.
मला पण आणायचं होतं.
का? सामूहिक हळदी कुंकू.
सामूहिक नाही, म्हणजे आपण आपण
इथं होतं ना साईबाबाच्या देवळात.
काय हवंय हिरे?
संडेच बघून काढली माझे संडे.
हाँ, 5:30 बजे से चालू है उधर. गिफ्ट पूरा बॉक्स दिया उन्होंने. हाँ, समोसा था, मतलब बाकी जो खाने का आइटम था वो था.
तुझं नाव साक्षी.
थांब थांब, फोटो काढ.
कसं येणार आपलं?
काय असं हे घेते बस ना खाली. चमेली का मत समझना, हम आशिक है आपके कि सहेली का मत समझना.
काढला ना आता, कुठे काढायचं?
व्हिडिओ नाही आता, व्हिडिओ कुठे आहे?
नाही, फोटो फोटो.
काढला ना.
किती?
मी बघत नव्हती ना.
हा, हो, ते बघा.
थांब, तुझं
अभी तो आई मैं बिल्कुल उधर से फ्री होके, मैंने कहा चल पहले इधर जाती हूँ, खुद ही आती हूँ.
काय म्हणते?
ये बाय बाय.
साक्षीच्या मांडीवर.
ये ए मजा मजा.
लवकर व्हिडिओ मध्ये येत आहेत तिचे.
थोडं लांबून काढ ना.
बस.
सेम थिंग वाले आहेत.
हो, आम्ही ब्लॅक केलंय, तू का नाही
ब्लॅक तुला बोलली ना मी ब्लॅक.
अगं मी आत मी म्हटलं जाऊ दे, आहे तेच घालते. या अगं 10 वेळा फोन करत होत्या. मी जस्ट ग्रँट रोडला गेलेली ग, त्यांचे फोन चालू झालेले असंच ग. हे परशा येणार आहे.
हा बस.
तुला लावायचं.
माझं
सगळं.
इथे बघ, इथे बघ.
वेगवेगळे आहेत.
सारिका बघ. सारिका.
थोडीशीच द्या. नाही, मी ते खातच नाही.
चालेल.
घरी जाताना फोडूया आपण.
सगळ्यांना एकदमच हे करायचं.
हा, एवढं काय नाही. अरे असं असं करायचं, असं असं.
मी का पाप केलंय?
ऑक्सिडेशन.
हे उचल बाबा. ये
विना, आता थांब, आता जाऊ नको.
थांबणारच आहे.
हा. ना, मला काय माहिती आहे, तू आहे ना विचित्र माणूस आहे तू.
बाबूला प्लेइंग करायला लाव.
लाडू आणि दिलंस का?
दिलं मी.
जा. अरे वा. आई तुला प्रपोज करते हो. जा आईला दे. ए. अरे यार.
जल्दी आ छोटीला मांड. बस तिथे बस.
થોડુંક થોડુંક જીરું બંધ બંધ.
I love you. आईला दे. मम्माला दे जा. Thank you.
जेवायचं काय नाही दिवस.
नंतर सर्व गेस्ट एकदम आले, त्यामुळे इतकी घाई झाली की व्हिडिओमध्ये जास्त काही बोलता नाही आलं.
मम्मी काय करते?
जेनी.
बरोबर व्हिडिओ. मम्मी एक मिनिट बंद करा तिला आधी, थांबा.
हा, आणि काय? आता आता तिला
मी लाडू दे ना. सॉरी.
कट कट कर. Retake, retake. बरोबर, तू तिला जास्त दिले पाहिजे. मी भांडतच नाही, ही भांडते आपल्याशी.
ते तू दे, तू दे. दे.
मला तुला स्पेशली तुला द्यायचंय.
ते तुम्ही तुमचं एकमेकींचं करा.
ते बघ हात लाडू तिच्या.
ही हिच्यासाठी वाटते, मला नाही दिलं तरी चालेल, हिला मला द्यायला
मी लाडू दे ना.
बघ, म्हणून ती माझ्या वाटणीचं तुला देत होती.
होय.
ए,
पुष्प कोण आहे ते कळतंय.
हम्म.
धर.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
म्हणून तिला
ए, थांब, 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 थांब. वेट.
काय?
फक्त तिळगुळ.
ह्यांचा व्हिडिओ कर.
हळदी कुंकू समारंभ.
पण हे सायलीच का तू मला देतेस?
आता ऑप्शन नाही माझ्याकडे.
मला तुझं पाहिजे.
ए, माझ्याकडे पाहिजे चॉकलेट. अरे माझ्याकडे आहे तो. तू गोड पाहिजे ना, माझ्याकडे ऑप्शन.
असं कसं तुझंच मला देते, हे कसं चालेल?
बरोबर, तू तिच्याशीच गोड बोलशील. नको सायली, कॅन्सल. ए तू नको, व्हिडिओ नको, कॅन्सल. ए सायली घे.
यांचं स्पेशल हळदी कुंकू चाललंय.
तिन्ही
हे आम्हाला कुठे आहे?
तिन्ही हवे, एक सायली ठेवली.
अरे विराजला आणि मला.
आणि ते एक गडबड बोल.
मी नाही बोलणार आहे.
आणि हे कुठे टाकू नकोस.
थांब, आता वाजलेत 12:30 आणि ही आता त्यांच्या म्हणजे तिच्या मिस्टरांना वाण देते. किती हुशार असेल ते बघा.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
अजिबात बोलू नका, सगळ्यांच्या शेवटी तुम्हाला देते.
आशीर्वाद द्या.
My God.
Chitu, menu काय आहे जेवणाचा?
पावभाजी. माझ्याकडे पावभाजी आहे आणि तवा पुलाव आहे, गुलाबजाम आहे. जेवायला या.
पाव.
पहिलं सांगायचं.
लास्ट पंगत बसली आता. अरे आलीस तू, आता लपून काय फायदा. तू दाबून खा.
हो.
किती वाजता जेवतेस तू? किती वाजले?
12:30.
9.
पावामध्ये मजा नाही, दाबून काय
तर असा होता आजचा हळदी कुंकाचा कार्यक्रम. आत्ताच सर्व आटपलं आहे आणि आता वाजलेले आहेत 1. आता हे काही फोटोज ॲड केले आहेत. सगळंच व्हिडिओमध्ये कॅप्चर करणं शक्य झालं नाही. चला तर आपण आता थोडेसे हळदी कुंकाचे फोटोज पाहूयात.